रोजगार हमी योजना, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या निवासस्थानी भव्य रक्षाबंधन सोहळ्याचं आयोजन केलं होतं. यावेळी महाड विधानसभा मतदारसंघासह आसपासच्या परिसरातील हजारो महिलांनी उपस्थिती दर्शवली होती. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आलेल्या महिला भगिनींमुळे समाधान वाटलं आणि जनतेचा आशीर्वाद असाच माझ्या पाठीशी राहू दे, अशी प्रतिक्रिया भरतशेठ गोगावले यांनी दिली. तर पुढे बोलताना म्हणाले की जनतेचा आशीर्वाद नेहमी माझ्यासोबत होता, आहे आणि असाच राहील. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची शिकवण घेऊन आजही आम्ही जनतेमध्ये काम करतोय आणि करत राहू, अशी ग्वाही नामदार भरतशेठ गोगावले यांनी माध्यमांशी संवाद साधताना दिली. यावेळी संजीवनी सामाजिक चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं उद्योजक महिलांना आर्थिक आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं इलेक्ट्रिक फूड ट्रकचं उद्घाटन करण्यात आलं. नामदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते उद्घाटन केलेला हा अभिनव उपक्रम महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी आणि पर्यावरणपूरक व्यवसायाला चालना देण्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. अत्याधुनिक आणि सर्वात वेगवान स्वयंपाक उपकरणांची सोय, शंभर किलो वजन किंवा तीनशे पन्नास लिटरपर्यंतची पेलोड क्षमता, पन्नास किलोमीटर ताशीपर्यंतचा कमाल वेग, सुरक्षित ई लॉक प्रणाली आदी इलेक्ट्रिक फूड ट्रकची वैशिष्ट्ये आहेत. मुख्य संपादक संदीप जाबडे, bureau report, Kokan news Marathi, Mahad, Raigad.
गाडी लॉन्च करण्याचं उद्देश म्हणजे असं आहे की रक्षाबंधन आपण साजरा करतोय आणि आपल्या बहिणींना सक्षम कशा पद्धतीने आपण करू शकतो ते आपण शासनाच्या माध्यमातून आणि नामदार भरतशेठ गोगावले साहेब यांच्या माध्यमातून आणि प्लस संजीवनी सामाजिक चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आपण ह्या गाड्या ज्या इच्छुक महिला असतील व्यवसाय करण्यासाठी त्यांना आपण त्या प्रोव्हाइड करणार आहोत. अधिकारी आहेत त्यांच्यासोबत बैठक झाली. दिवाळीपर्यंत आम्ही त्यांना शंभर दीडशेचा टार्गेट दिलेला आहे की दिवाळीपर्यंत तरी आपल्या एवढ्या एवढ्या गाड्या महिलांनी घेतल्या पाहिजे. ज्या बचत गटाच्या महिला आहेत, उमेदच्या महिला आहेत, माविमचे गट आहेत, प्रत्येकाने आपल्या इच्छुक व्यवसायासाठी, कारण ह्याच्यामध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी ऍड केल्या आहेत. जसं की आपण बघतो महिलांची सेफ्टी आहे, तर त्या सेफ्टीसाठी आपण त्यांना कॅमेरा ऍड केलेला आहे. प्लस आपण पोल्युशनचं एक बघितलं तर गार्बेज, जो कचरा आपण इतर ठिकाणी टाकला जातो तो तो कचरा सुद्धा आपण ह्या गाडीमध्ये आपण अ, गोळा करू शकतो किंवा कॅमेराद्वारे तो कॅच करू शकतो. आणि जी ऍक्टिवा आता बऱ्याचशा महिला चालवतात त्याचप्रमाणे आपल्या गाडीची सुद्धा सुविधा आहे की आपल्या महिला त्या सुद्धा चालवू शकतात. मध्ये जे पस्तीस टक्के सबसिडी आहे ते पंधरा टक्के ग्रामीणवाल्यांना महिलांना जास्त सबसिडी देण्यात येईल आणि प्लस शहरामध्ये काही महिला असतील मुंबईसारख्या ठिकाणी मध्ये तर त्यांना थोडं कमी प्रमाणात सबसिडी देण्यात येईल.